बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. उद्या अजितदादांची या ठिकाणी सांगता सभा होणार आहे, परंतु सभेपूर्वीच बारामतीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उमे नगराध्यक्षपदासाठी उभे असलेले उमेदवार अभिजीत कांबळे यांनी या प्रचाराच्या अगदी शेवटच्या टप्प्यात ट्विस्ट आणलेला आहे. आणि हा ट्विस्ट असा आहे की बारामती नगरपालिकेत कुंपणच शेत खाता आहे काय ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण आपण माझ्या पाठीमागे आलेले बॅनर बघतात की चोर चोर, कर चोर, टॅक्स चोर अशा पद्धतीच्या हे जे बॅनर आहे हे बॅनर या ठिकाणी छापले गेलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा उल्लेख केलेला आहे. तसेच नगराध्यक्षपदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सचिन सातव यांचा देखील या बॅनरमध्ये उल्लेख केलेला आहे. नेमके हे बॅनर कशाच्या संदर्भात आहे आणि कशा पद्धतीने ही जी चोरी आहे, कर चोरी आहे, ही होते आहे, हे पाहण्यासाठी आज आपण अभिजीत कांबळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. अभिजीतजी, तुम्ही हे जे बॅनर छापलेले आहेत, अगदी नगरपालिकेच्या जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही अगदी प्रचार गरम केलेला आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
कसं आहे, बारामतीमध्ये जे नागरिक आहेत अजित पवार ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी त्यांचे राहते घर जे जळूचीमध्ये आहे गट नंबर एकशे एकोणतीस आणि गट नंबर एकशे तीस, त्यांनी जे उपविभागीय अधिकारी प्रांत जे बारामतीचे आहेत त्यांच्याकडनं रहिवासी वापरासाठी त्यांनी दोन हजार बारा साली त्यांनी परमिशन सात हजार दोनशे चौरस मीटरची रहिवासीची परमिशन घेतली. पण ती परमिशन प्राप्त करताना बारामती नगरपालिकेने जे त्यांच्या घरपट्टी विभाग आहे ते सहयोगला, म्हणजे जिथं अजित पवार राहतात सहयोगमध्ये, ही त्यांची घरपट्टी आहे, त्यांना घरपट्टी किती फक्त आकारण्यात आली चौदा हजार आठशे तेवीस रुपये. म्हणजे मला काय बोलायचं आहे की दादांनी जे महाराष्ट्राचे नेतृत्व करतात ते चोरी करतात, तेच बारामतीचे टॅक्स चोरी करतात. म्हणून आम्ही आमचा सिम्बॉल लिहिलाय कर चोर टॅक्स चोर, हा सिम्बॉल लिहिलाय. दुसरा जी रिव्हिजन उतारा असतो नगरपालिकामार्फत मिळालेला, त्याच्यामध्ये अजित पवारांचं माप, घराचं माप किती दाखवतंय म्हणजे जवळजवळ अडीच गुंठ्यामध्ये, अडीच गुंठ्यामध्ये
हा, दोनशे दोनशे एक्क्याऐंशी स्क्वेअर मीटर समथिंग आहे ते,
स्क्वेअर मीटर म्हणजे जवळजवळ अडीच गुंठ ते तीन गुंठ्याच्या आतमध्ये बांधकाम आहे का तुम्ही सांगा बरं. आणि ही एन ए ऑर्डर आहे मी आता उल्लेख केल्याप्रमाणे, म्हणजे किती सात हजार दोनशे एक्केचाळीस चौरस मीटर सुधारित रेखांक ह्याच्याप्रमाणे ह्या दादांना अजित पवारांना नाव कोणाचं दिलंय तर अजित आनंदराव पवार यांना ही परवानगी दिली ती रहिवासीची.
म्हणजे सात सात गुंठ्याचा प्लॉट आहे.
सात नाही बहात्तर गुंठ्याचा, बहात्तर गुंठ्याचा हा प्लॉट आहे. आणि ह्याच्यामध्ये अजित पवारांनी बांधकाम कितीचं दाखवलंय फक्त अडीच ते तीन गुंठ्यामध्ये, म्हणजे ही चोरी झाली का नाही. आणि त्यांना घरपट्टी किती येते तर फक्त चौदा हजार आठशे तेवीस रुपये. त्याच्या उलट जे बारामतीचे नगराध्यक्ष म्हणून आता उभा राहिलेले आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सचिन सातव, तर त्यांनी त्यांना घरपट्टी किती, त्यांचे जे शोरूम आहेत जे शोरूम आहेत फलटण रोडला आणि निरा रो निरा रोडला. आणि त्यांचं रहिवाशीचं जी घर आहे तर त्यांच्या वडिलांच्या नावाने रहिवाशी सदाशिव धोंडीबा सातव त्यांच्या नावाने रहिवाशी घर आहे. त्याचं बांधकाम क्षेत्र आहे सोळा हजार चौरस मीटर, तर त्यांना घरपट्टी किती येते? सात हजार त्र्याण्णव रुपये. मग ही टॅक्स चोरी झाली का नाही? उद्या ही लोक लोकांवर काय ही करणार आहे, म्हणजे लोकांच्या बाजूनं काय मांडणार आहेत? त्याच उलट सुरेखा विजय पवार ह्यांच्याच जातीची आहे, हे तर जात मॅटरच करत नाही, ह्यांच्याच जातीचे आहे सुरेखा विजय पवार. त्यांचं घर आहे साडेपाच हजार स्क्वेअर फुटाचं. नगरपालिकेनं त्यांना नोटीस कितीची दिली? एक लाख पंचेचाळीस हजार आठशे रुपयाची. मग आता ह्यांना काय म्हणायचं? ह्यांना चोर म्हणायचं का काय म्हणायचं ह्यांना, का राजे म्हणायचं? ही राज्यशाही ह्याच्यासाठी आणतात का स्वतःचं टॅक्स लपवण्यासाठी?
निश्चितपणे. मग आता अभिजीत, याच्यानंतर तुमची पुढची प्रक्रिया काय असणार, पुढचं काय पाऊल असणार आहे?
जे निग्लेशन केलं ह्याच्या विरोधात, नगरपालिकेच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका करणार. जे निग्लेशन म्हणजे जाणून बुजून काही लोकांच्या विरोधात त्यांचं क्षेत्र मोपायचं नाही. आता या सातवांचं जी क्षेत्र आहे ती रहिवाशीची परवानगी दिलेली आहे त्यांना, पण ह्यांचा यूज कशाचा आहे? कमर्शियल. मग कमर्शियलचं वेगळं रेट असतं, पण कमर्शियल यूज करताना नगरपालिका त्याला शास्ती लावती किंवा बेकायदेशीर बांधकामाचा उल्लेख करते. ह्या ज्यामध्ये तुम्हाला कुठंच दिसणार नाही. मग ह्याला काय म्हणायचं? निग्लेशन. संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात, कलेक्टरच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका टाकणार आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की बारामतीतील तडफदार नेतृत्व अभिजीत कांबळे या ठिकाणी होते. त्यांनी अजितदादा आणि शरद अजित अजितदादा आणि त्यांचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सचिन सातव यांच्यावर थेट आरोप आरोपच नाही म्हणता येणार, तर त्यांनी डायरेक्ट या ठिकाणी काही पत्रकही छापलेले आहेत आणि कर चोर असा त्यांचा उल्लेख केलेला आहे. Cameraman Mahesh Santosh, dot com Maharashtra, Baramati.